मला असं वाटतं मंडळातला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे कार्यकर्ता आहे, जो की अध्यक्षापेक्षा कुठल्याही पदापेक्षा मोठा आहे. मी अध्यक्ष आहे म्हणजे माझ्याकडे कुठलं जिरेटोप आणि तलवार नाही आलेली. मी अध्यक्ष आहे म्हणजे मी या कार्यकर्त्यांनी मला एक काहीतरी विश्वास ठेवून मला तिथं बसवलंय आणि मी त्यांच्या विश्वासाला पात्र राहायचंय या गोष्टीसाठी मी लढणार आणि त्यांना विचारात घेऊनच काम करणार. अध्यक्षपद महत्त्वाचं म्हणजे चांगले निर्णय घेण्यासाठी अध्यक्ष ह्या पदाला मान आहे आणि त्या निर्णयांचा अंमल त्या पदाकडे आहे, म्हणून अध्यक्षपद आहे किंवा असतं. मंडळाचे कार्यकर्ते म्हणजे आम्ही जीवाभावाचे, आम्ही भावाभावांसारखे राहिलेलो आहे. जेवढा माझा माझ्या सख्ख्या भावावरती प्रेम आहे तेवढंच माझं माझ्या मंडळातल्या प्रत्येक कार्यकर्त्यावरती प्रेम आहे आणि त्यांचंही माझ्यावर आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला विचारात घेतल्याशिवाय मंडळ पुढे जाऊ नाही शकत आणि कार्यकर्त्यांमुळेच मंडळ असतं. अध्यक्ष जेवढा पळतो, अध्यक्ष निर्णय घेतो, पण जे काम असेल, जे धडपड असेल ती नेहमी कार्यकर्त्याची असते आणि जीव ओतून काम करणारा जर कोण असेल तर तो कार्यकर्ता असतो. कार्यकर्त्यापुढं कुठल्याच पदाला महत्त्व नाही आहे, मला असं वाटतं. माझे हे विचार आहेत. नेहमी कार्यकर्ता म्हणून मी पण काम केलेले आहे आजपर्यंत. कार्यकर्ता म्हणून जी काम करण्यात आनंद आहे ना, ते अध्यक्षपदात पण नाही आहे. आणि एक गणेश मंडळाचा कार्यकर्ता आणि एक ओळख मिळणं समाजात, ज्यावेळेस मी सांगायचो की मी नातुबागेतला आहे, एक वेगळा दृष्टिकोन असायचा माझ्याकडे बघायचा. माझ्या शाळेमध्ये असेल, माझ्या कॉलेजमध्ये असेल, माझ्या बाकीच्या लाईफमध्ये, माझ्या कामातही. आजही मी सांगतो की मी नातूबागेत राहतो, त्यावेळेस मला समोरच्याच्या हावभावातनं, त्याच्या बोलण्याच्या पद्धतीतनं ही गोष्ट जाणवती की माझं एक काहीतरी अस्तित्व आहे शहरात, की मी या मंडळाचा कार्यकर्ता आहे, म्हणून तिथनं मला एक वेगळ्या पद्धतीचं ॲप्रिसिएशन मिळतं, एक वेगळ्या पद्धतीची ट्रीटमेंट मिळते. ही माझ्या वेगळी आहे. ह्याच्यातनं माझा आवड मंडळाकडची किंवा मंडळात काम करण्याची आणि त्या कार्यकर्त्यापासून पदाधिकारी बनण्याची, तो उत्सव चांगल्या पद्धतीने एक्झिक्यूट कसा करता येईल, जे काय मी शिकलो, समजलो, जे काय माझ्या आयुष्यात मी कमवलं, अनुभवलं, ते सगळं ते ओतून त्या मंडळात माझं मंडळ कसं मोठं होईल, माझा बाप्पा कसा सुंदर दिसेल, माझ्या बाप्पासाठी मी काय अजून चांगल्या पद्धतीने मी पावित्र्य आणेल त्याच्यापर्यंत, मी त्याला काय देऊ शकतो, हा मी नेहमी विचार करतो की माझ्या मंडळात जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीची ॲडव्हर्टाइजमेंट कशी येईल, माझ्या मंडळात जो उत्सव आहे मोठ्या पद्धतीने साजरा करता यावा म्हणून ह्यासाठी फंड्स कशा पद्धतीने रेज होतील का, ह्या गोष्टींकडं मी विचार करतो. ह्या गोष्टींना मी एका माझ्या व्यावसायिक दृष्टिकोनातनं बघून थोडासं ते इम्प्लिमेंट करायचं मंडळात विचार करतो आणि उत्सव कसा एक्झिक्यूट करता येईल शांततेत, परंपरेला धरून, त्याच्यात मॉडिफिकेशन आणून, प्रत्येक कार्यकर्त्याला जपून, ह्या गोष्टींकडं मी माझं लक्ष देत आलो आहे. मी त्याचा प्रयत्न करतोय की मी कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टींची सांगड घालू शकेल. हा माझा अप्रोच नेहमी राहिलेला आहे. मी तर स्वतःला अध्यक्ष समजत नाही, मी एक कार्यकर्ता समजतो. माझ्याकडे जर कोणी आलं, अध्यक्ष हे असा असा विषय आहे, हे करायचं आहे, तर माझं पहिलं उत्तर असतं मी सगळ्यांशी बोलून सांगतो. मी अध्यक्ष आहे म्हणजे माझ्याकडे कुठलं जिरेटोप आणि तलवार नाही आलेली. मी अध्यक्ष आहे म्हणजे मी या कार्यकर्त्यांनी मला एक काहीतरी विश्वास ठेवून मला तिथं बसवलंय आणि मी त्यांच्या विश्वासाला पात्र राहायचंय या गोष्टीसाठी मी लढणार आणि त्यांना विचारात घेऊनच काम करणार. संमती सगळ्यांची मिळणंही कठीण असतं, पण त्यातल्या त्यात ज्याला कोणाला ती गोष्ट पटत नसेल त्यालाही सोबत घेऊन, त्यालाही समजून सांगून घेऊन ही गोष्ट योग्य कशी आहे हे पटवून देऊन तो निर्णय घ्यायचा प्रयत्न मी करत आलेलो आहे. कार्यकर्ते दहा असतात, मंडळ म्हणलं की दहा डोकी, दहा तऱ्हेची दहा डोकी लागणार. प्रत्येकजण आपला आपला पॉइंट ऑफ व्ह्यू ठेवणार, प्रत्येकजण आपली गोष्ट तिथं चालवायचा प्रयत्न करणार. पण ती गोष्ट बाप्पासाठी किती महत्त्वाची आहे, बाप्पासाठी किती चांगली आहे, आपल्या उत्सवासाठी किती चांगली आहे, आपल्या मंडळातल्या वातावरणासाठी किती चांगली आहे. मंडळाचे कार्यकर्ते म्हणजे आम्ही जीवाभावाचे, आम्ही भावाभावांसारखं राहिलेलो आहे. जेवढा माझा माझ्या सख्ख्या भावावरती प्रेम आहे तेवढंच माझं माझ्या मंडळातल्या प्रत्येक कार्यकर्त्यावरती प्रेम आहे आणि त्यांचंही माझ्यावर आहे. ह्या प्रेमानेच काहीतरी मी आयुष्यात करू शकलोय आणि ह्या प्रेमापोटीच आम्ही सगळे एकत्र उभं राहून उत्सव साजरा करतो एवढ्या मोठ्या प्रमाणात. हेवे दावे असतात, मतभेद असतात, हे सगळे विसरतो. कधीतरी होतो धांगडधिंगा, वादिवाद, पण ते विसरून पुन्हा एकत्र यायची आमच्यात क्षमता आहे आणि आम्ही दिमाखात उत्सव साजरा करतो आणि तो पार पाडतो.
बाजूला रे आला रे आला राजा, तू ये रे साथ आमच्या सुरात म्हण.